मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेमध्ये आज आपण असं बघणार आहोत, अरुंधती ही गौरीच्या काळजीमुळे खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. तर आशुतोष हा अरुंधतीला समजावून सांगत असतो आणि अरुंधतीला म्हणत असतो, टेन्शन घेऊ नकोस, गौरीला काही होणार. तर अरुंधती म्हणत असते, गौरीला काही व्हायलाच नाही पाहिजेत आणि जर या हे जर सर्व काही यशला कळलं आणि यशने त्याचा निर्णय बदलला आणि जर त्याने स्वतःलाच दोष दिला तर. तर अरुंधती म्हणत असते की मला गौरीला भेटण्याची खूप इच्छा आहे, तुम्ही भेटसाल का गौरीला? तर आशुतोष म्हणत असतो, हो, मी ती तिला करणारच आहे आणि मी तिला बोलणारच आहे, कारण संजनाने तुझ्यावर खूप मोठा गंभीर आरोप केला आणि ते मला आवडलं नाही, त्याच्यामुळे तू त्याची काळजी करू नकोस, तू फक्त यशकडे लक्ष दे. अस तर इकडे कांचनाजी मात्र संजनाची खूप वाट बघत असते. तेवढ्यातच संजना आणि अनिरुद्ध हे दोघेजणही बाहेरून आलेले असतात. तर कांचनाजी म्हणत असते, कशी आहे गौरीची तब्येत? तर संजना म्हणत असते, बरी आहे पण खूप खचलेली आहे, पूर्ण आशेवर बसली आहे. तर अप्पा म्हणत असतात तर अप्पा म्हणत असतात सर्व काही ठीक होईल. तर संजना म्हणत असते, नाही अप्पा, कारण गौरीने यशवर खूप मनापासून प्रेम केलं, तिचं चुकलं, त्यावेळेस तिची तिला यशला सोडून जाण्याची परिस्थिती वेगळी होती आणि आताही आणि हे सर्व काही अरुंधतीमुळे होत आहे. तर अप्पा म्हणत असतात, अगं हे काय बोलते संजना? तर संजना म्हणत असते, हो अप्पा, हे सर्व काही ठीक आहे, कारण तिनेच यशला तिच्या यशला तिने सांगितलं आरोहीसोबत लग्न करण्यात. तर अनिरुद्ध म्हणत असतो की खरंच, आणि या यशने मूर्खाने त्या अरुंधतीच्या मनचंच ऐकलं. तर संजना म्हणत असते, खरंच माझं खूप चुकलंय, कारण मी माझ्या भाषेवर विश्वासच नाही ठेवला आणि तिच्याकडे मी दुर्लक्ष केलं. आणि ही अरुंधती जेव्हा लोकांवर प्रसंग येतो तेव्हा समोर होऊन स्वतःहून सल्ले देणारी आज स्वतःवर आलं तर, आणि मी आज प्रत्यक्षात तो अनुभव घेतला आहे. स्वतःकडे प्रसिद्धी आली, पैसा आला म्हणून ती स्वतःला खूप ग्रेट समजायला लागली.